नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. 16 ऑगस्ट ही सायंकाळची वेळ. आज महाराष्ट्रात अनेक विभागामध्ये पावसाचे ढग आहेत. आता सध्या जरी पाहिलं तरी पावसाचे ढग कोणत्या भागात सक्रिय आहेत हा अंदाज आपण पाहणार आहोत. तसेच उद्याचा सकाळचा 17 ऑगस्टचा अंदाजसुद्धा आपण पाहणार आहोत. सध्या जरी पाहिलं तरी सोलापूर जिल्ह्याच्या अनेक भागात तसेच सांगली जिल्ह्याच्या अनेक भागात पावसाचे ढग आपल्याला दिसून येत आहेत. काही ठिकाणी पाऊस सुरू आहे, काही ठिकाणी पाऊस येऊन थांबलेला सुद्धा आहे. सध्या पावसाचे ढग पाहिले तरी सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ, जत या तालुक्याच्या अनेक भागामध्ये पावसाचे ढग आपल्याला दिसून येत आहेत. काही भागात पाऊस सध्या सुरू आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सोलापूर शहर, अक्कलकोट, सांगोला भागात सुद्धा आपल्याला ढग दिसून येत आहेत. तसेच आज जत तालुक्याच्या वाळेखिंडी, जत शहर परिसर तसेच अंकलगी, संख, उटगी या भागात पाऊस दिसून आलेला आहे. तसेच येत्या काही तासामध्ये सायंकाळी जत तालुक्याच्या अनेक भागात, सांगोला तालुक्याच्या अनेक भागात, मंगळवेढा असेल, सोलापूर शहर असेल या भागात पाऊस येण्याची शक्यता आहे. तसेच धाराशिव, लातूर या विभागामध्ये सुद्धा आज सायंकाळी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच उद्याचा जरी अंदाज म्हणजेच 17 ऑगस्टचा जरी अंदाज पाहिला आपण तरी उद्या धाराशिव, लातूर, बीड, परभणी या जिल्ह्याच्या अनेक भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच सोलापूर, सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, कोल्हापूर जिल्ह्याचा पूर्व भाग तसेच आटपाडी, खानापूर, विटा या भागातसुद्धा उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भाच्या अनेक भागात उद्या पाऊस दिसून येईल. तसेच कोकणामध्ये विरळ स्वरूपामध्ये हलक्या मध्यम सरी दिसून येतील. सोलापूर जिल्ह्याच्या अनेक विभागामध्ये उद्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येणार आहे. त्यामध्ये पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, माढा, वेळापूर, अकलूज या भागात मोठ्या स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. सांगली शहर, मिरज, कवठेमहांकाळ, जत या भागामध्ये सुद्धा उद्या मोठा मुसळधार पाऊस आपल्याला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच लातूर, धाराशिव येथे सुद्धा खूप मोठ्या प्रकारचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात थोड्याफार प्रमाणात पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. नाशिक, पूर्व, पश्चिम भागामध्ये काही ठिकाणी पाऊस आपल्याला दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.